पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉ.प्रतापसिंह जाधव येत्या 5 नोव्हेंबरला वयाची 80 वर्ष पूर्ण करतायत. त्या दिवशी कोल्हापुरात खास सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय. मात्र आतापासून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केलाय.
बाळासाहेब यांच्याशी गेले 45 वर्ष माझा संपर्क आहे, एक नातं जमलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये आम्हाला मुस्लिम समाजाला जे काही फायदा झाला आहे त्यातल्या दोन गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. एक की आम्ही जिवंतपणी काही नको मेल्यावरती सोय करा हे आंदोलन केलं होतं. ह्या आंदोलनाला आम्ही 40 दिवस बिंदू चौकात उपोषण बसलं होतं. पुढारीकारांनी ह्यामध्ये दररोजच्या बातम्या लावून शेवटी आमचा एक भव्य दिव्य मोर्चा निघाला. त्यानंतर साहेबांनी शरद पवारांशी संपर्क साधून, त्यावेळी मुख्यमंत्री शरद पवार होते, त्यांच्याशी संपर्क साधून एक GR असा काढण्यात आला की महाराष्ट्रामधल्या जेवढ्या कब्रस्तानवरती चुकीची नावं लावली होती ते नोंदी सगळे रद्द करणे, कब्रस्तानवरचं अतिक्रमण काढून टाकणे आणि कब्रस्तानला शासकीय फंड खर्च करता यावा अशा प्रकारचं GR बाळासाहेबांनी काढून त्यावेळी दिलं आम्हाला. त्यामुळं मुस्लिम समाजाला महाराष्ट्रातल्या कब्रस्तानचं कंपाऊंड, आतल्या सुविधा ह्या उपलब्ध होत आहेत.